गावकऱ्यांना सांगून तिच्या उच्च शिक्षणाची जबाबदारीच रोहित पवारांनी आता घेऊन टाकली आहे अकरावी बारावी सगळी जबाबदारी ही घटना आहे बुलढाण्याच्या चिखली तालुक्यातील बोरोसा गावातली काही दिवसांपूर्वी बुलढाण्यातील एका शेतकरी दाम्पत्याने आत्महत्या केली होती त्यांच्या कुटुंबियांची भेट घेण्यासाठी रोहित पवार आले होते यावेळी तिथे काही शाळकरी मुलं देखील होती त्यातल्या एका आठवीतल्या सीमा थट्टी या मुलीने शेतकऱ्यांची व्यथा रोहित पवार यांच्या समोरच मांडली दादा एक प्रश्न होता की शेतकऱ्यांचा जीव गेल्यानंतर शेतकऱ्यांच्या पडते काही किटक नाशिक पडते तेव्हा सरकारला जागेते शेतकऱ्याच्या घरात तेल असते तर मीठ नसते मीठ असते तर तेल नसते तेलाला भाव काय एकशे पंधरा रुपये आणि सोयाबीनला भाव काय तीन चार हजार रुपये शेतकऱ्याला काय राहिले खरं म्हणते तू आम्ही पण हीच भूमिका मांडतो शेतकरी माझ्या बापीच्या घरात तेल असते मीठ असते तर तेल नसते नाही गव्हर्नमेंट शाळेत आहे तुम्ही प्रायव्हेट तू जे भूमिका मांडली ती खरी भूमिका आहे तुला हे माहितीये का भारतात सगळ्यात जास्त सोयाबीन केलं जातं कापूस केला जातो आणि एवढ्या मोठ्या प्रमाणात कापूस करून ज्याच्यात तुमच्या चार पैसे घरात यायला लागतात कापसाला जेव्हा दहा हजार भाव मिळतो तेव्हा हे सरकार काय करत नाही तर कुठलंही सरकार इम्पोर्ट करायला लागतं त्याले भाव परत खाली पडतात आणि त्यात आपला शेतकरी झोपतो तसं सोयाबीनचं झाले कांद्याचं झाले सगळ्यात पिकाचं झाले तुम्ही जे फर्टिलायझर घेतात तुमच्याकडे तुमच्या शेतासाठी तेव्हा टॅक्स असतो असतो इतकं वाईट नको करू आम्ही तीच भूमिका घेतोय तुला एक म्हणजे का मी मी विरोधी पक्षातला आमदार पण मी जर आज निर्णय घेतला असता नाही तर काल निर्णय घेतला असता तर मी आज मंत्री सुद्धा झालो असतो नाही तर पदाधिकारी झालो असतो पण मी या सरकार बरोबर का नाही जात हे सरकार युवांच्या विरोधात शेतकऱ्यांच्या विरोधात मजुरांच्या विरोधात महिलांच्या विरोधात मजुरी मजुरी जर का करायला गेलो तर लोक त्यांच्या खूपच राबून घेते पण रोज मी दोनशे अडीचशे दोनशे अडीचशे रुपये दोन फक्त हातावर टिकवतात मजुराजी आणि दुसरं तुला काय आहे का सरकारला असं मत आहे की लाडक्या बहिणींना महिन्याला पंधराशे रुपये दिले आम्ही त्यांचा उपकार केले बाकी काही मदत नाही केली तरी चालतं असं सरकारचं मत आहे पंधराशे रुपयात काय होणार का महिन्याला पण तू आता किती दे कुठून करणार तुझ्या घरचा काका मामा भाऊ मोठा आहे का कोणी हिच वाटवी ना अकरावी अकरावी जेव्हा जायचं असेल तर बारामतीला शारदा नगर म्हणून शाळा ही ज्या पद्धतीने बोलतील आक्रमक भूमिका घेते तर उद्या जाऊन ही नक्कीच मोठी आजचकीच बनतील बने। बने ही मोठी अधिकारी बनेल आणि ती बनत असताना आमचंही त्याच्यामध्ये एक सेवा म्हणून काही मदत म्हणून ही जी अकरावी बारावी आणि नंतर पण तिला त्याच संस्थेमध्ये जर करायचं झालं तर सगळी जबाबदारी मी घेत आहे असा शब्द व्हिडिओ कॉल निवडणुकीच्या आधी युती सरकारने शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्याचं आश्वासन दिलं होतं तरी सुद्धा अद्याप शेतकऱ्यांची कर्जमाफी करण्यात आलेली नाहीये त्यातच नैसर्गिक आपत्तीमुळे शेतमालाचं नुकसान झालं तर कृषी मंत्री म्हणतात ढेकळ्याचा पंचनामा करायचा का या सगळ्यामुळे शेतकरी हतबल झाल्याचं चित्र आहे या सगळ्यात या लहान मुलीने आता शेतकऱ्यांची व्यथाच मांडली आहे यावर सरकार काही करणार का हे पाहणं महत्त्वाचं असणार आहे